तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की माननीय बच्चूभाऊ कडू हे 5 दिवस झाले उपोषणाला बसलेले आहे. त्या उपोषणाला खूप जणांचा पाठिंबा येत आहे. तसे 20 आमदार आहे, त्यामधले 5 खासदार आहे आणि 100+ अशा संस्था आहे. हे खूप मोठं बच्चूभाऊंचं यश आहे की या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. सर्व आमदार किंवा असेल खासदार यांनी सर्वजणांनी पाठिंबा दिलेला आहे. कारण की बच्चूभाऊंच्या मागण्या अशा आहे की ते शेतकरी किंवा दिव्यांग, मच्छीमार, मेंढीपाळ किंवा युवक या सर्वांसाठी ह्या मागण्या आहे. तर सर्व दिव्यांग बांधव असेल किंवा शेतकरी बांधव असेल या मोर्चामध्ये सहभागी घेत आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रहार कार्यकर्ता आहेच. तर 20 आमदार ते कोणकोणचे आहे आणि त्यामधलं त्यांची नोटीस आलेली आहे. 20 आमदार त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. तो पाठिंबा आणि नाव तुम्हाला मी पूर्णपणे दाखवतो, कोणकोणते आमदार आहे, खासदार आहे. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला समोर तेच दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, सर्वात पहिले म्हणजे माननीय संदीप रवींद्र क्षीरसागर हे बीड जिल्ह्याचे आमदार आहे. यांनी पण बच्चूभाऊ कडू यांना अन्नत्याग आंदोलनात पाठिंबा दिलेला आहे. मित्रांनो, विजयसिंग शारदादेवी शिवराज सिंग पंडित यांनी पण मित्रांनो बच्चूभाऊ कडू यांना पाठिंबा दिलेला आहे, जाहीर पाठिंबा दिलेला आहे त्यांच्या याला. त्यानंतर मित्रांनो, हे श्री विशाल प्रकाशबाबू पाटील खासदार आहे लोकसभेचे, यांनी पण बच्चूभाऊ कडू यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यानंतर येतात बजरंग मनोहर सोनवणे, संसद सदस्य आहे लोकसभेचे, म्हणजे खासदार आहे, यांनी पण बच्चूभाऊ कडू यांना पाठिंबा दिलेला आहे. व तसेच माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री साहेबांना एक नोटीस पाठवली आहे की बच्चूभाऊ कडू हे उपोषणावर बसले आहे, त्यांच्या मागण्या तुम्ही मान्य कराव्या. त्यानंतर मित्रांनो, रोहित सुमन RR Aba Patil विधानसभा सदस्य आहे, यांनी पण बच्चूभाऊ कडू यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे मित्रांनो. त्यानंतर आहे डॉक्टर कल्याण वैजनाथराव काळे, संसद सदस्य आहे लोकसभेचे जालनामधून, यांनी पण माननीय बच्चूभाऊ कडू यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यानंतर ते डॉक्टर विश्वजित पतंगराव कदम विधानसभा सदस्य आहे, माजी राज्यमंत्री पण आहे, त्यांनी पण माननीय बच्चूभाऊ कडू यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे मित्रांनो. त्यानंतर येते निलेश ज्ञानदेवराव लंके, हे खासदार आहे लोकसभेचे सदस्य आहे, यांनी पण बच्चूभाऊ कडू यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तसेच ते आज भेटून पण आले बच्चूभाऊ कडू यांना. त्यानंतर येते माननीय प्रकाश सुधारराव सोळंके आमदार आहे, यांनी पण बच्चूभाऊ कडू यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे मित्रांनो. त्यानंतर येते प्रवीण वीरभद्र या स्वामी, हे पण आमदार आहे मित्रांनो उमरगा लोहारामधून, यांनी पण बच्चूभाऊ कडू यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, ओम प्रकाश भूपाल सिंह उर्फ पवन राज निंबाळकर लोकसभा सदस्य आहे धाराशिवमधून, यांनी पण मान्य बच्चूभाऊ कडू यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यानंतर येते कैलास बाळासाहेब घाडगे पाटील विधानसभा सदस्य आहे, यांनी पण आपल्या बच्चूभाऊ कडू यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यानंतर येते डॉक्टर राहुल वेदप्रकाश पाटील हे आमदार आहे परभणी विधानसभेचे, यांनी पण जाहीर पाठिंबा दिलेला आहे बच्चूभाऊ कडू यांना. त्यानंतर येते सर्वात मेन गोष्ट मित्रांनो, रोहित पवार साहेब हे आमदार आहे, यांनी पण बच्चूभाऊ कडू यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. ते आज बच्चूभाऊ कडू यांना भेट पण घेतली आहे त्यांनी. त्यानंतर हेमंत ओगले सदस्य आहे विधानसभा महाराष्ट्राचे, त्यांनी पण बच्चूभाऊ कडू यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे मित्रांनो. त्यानंतर येते अनिल उर्फ बाळासाहेब मांगुळकर हे आमदार आहे यवतमाळ विधानसभेचे, यांनी पण जाहीर पाठिंबा दिलेला आहे मित्रांनो.